श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts, आणि मी श्रीकृष्ण तुमचं एकदम मनापासून आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. सो मित्रांनो, मी आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी अजून एक Trip प्लॅनिंगचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, अजून एक आयटिनरीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. कारण की आपला जो दापोलीचा आयटिनरीचा आपण व्हिडिओ बनवला होता ना, त्याला तुम्ही एकदम भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद म्हणतो सगळ्यांना त्या गोष्टीसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता तुम्ही कंटिन्युअसली आपल्या ज्या चॅनलवरती असाल तुम्ही ॲक्टिव्ह, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की आपण जे आता शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करतोय किंवा आत्ताचे लास्टवाले आपले जे 3-4 काही व्हिडिओज होते त्याला पण चांगले व्ह्यूज मिळालेले आहेत. म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक शॉर्टला आपल्या प्रत्येक जे शॉर्ट व्हिडिओ आपण आत्ता अपलोड केलेली आहे त्या प्रत्येक शॉर्ट व्हिडिओला 1000च्या वर 1500च्या वर व्ह्यूज झालेले आहेत, 2000 2500 असे व्ह्यूज आहेत. त्यानंतर आपला एक व्हिडिओ म्हणजे जो मांढरदेवीचा व्हिडिओ होता तो जर पाहिला नसेल तर तो नक्की पहा, मी इथं लिंक देईल त्याची. तो व्हिडिओ पण आपला ऑलमोस्ट 2-2,500च्या वर व्ह्यू झालेले, 3000 पर्यंत तो आता पोहोचतोय. आणि आपले अजून असे जवळपास असे आपल्या चॅनलवरचे आता 10 ते 12 असे व्हिडिओ झालेले आहेत की ते 1000च्या पार त्याचे व्ह्यू झालेले आहेत. आणि हे सगळं तुमचं प्रेम, हे सगळे तुमचा सपोर्ट, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींमुळे ना मला एक थोडंसं एक समाधान पण आहे. आणि आता काय म्हणतात त्याला एक आपण म्हणतो ना एक खूप मोठी अपेक्षा सुद्धा आता माझ्या वाढत चालली आहे की, आणि आपले सबस्क्रायबर पण आता 400 सबस्क्रायबर आपले कंप्लीट होत आलेले आहेत. तर हा असाच टप्पा, हा असाच आपला आकडा वाढत जावा हीच मी स्वामींच्या चरणी आपली मी प्रार्थना करतो. आणि ह्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. आणि तुम्हाला टायटल बघून तर समजलंच असेल. आणि हो, दापोलीचा व्हिडिओ नसेल पाहिला ना, दापोली Trip प्लॅनिंगचा, तर तो पण व्हिडिओ पहा. इथं मी त्याचं पोस्टर पण दाखवतो आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण देतो, नक्की पहा तो व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर हा पण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी मी यात सांगणार आहे. म्हणजे आता मागच्या त्या व्हिडिओमध्ये काही काही गोष्टी मिस झाल्या होत्या. उदाहरणार्थ की स्टेचं, म्हणजे स्टेचं मी सांगितलं होतं, पण हॉटेल्सची नावं, जेवणाच्या हॉटेलची नावं, तर ते सगळ्या गोष्टी मी ह्याच्यात पण कव्हर करणार आहे. किती किलोमीटर्स वगैरे काय, ते सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. आणि ऑब्व्हियसली ट्रान्सपोर्टेशन प्लॅनिंग कसं करायचं, ह्या सगळ्या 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 गोष्टी तुम्हाला ह्या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. सो स्टे ट्यून, आपण आता व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
एप्रिल आणि मे महिना येतोय, आत्ता मुलांच्या परीक्षा सुरू आहेत, पण परीक्षा संपल्यावर फिरायला जायचंय, पण कुठं जायचं हे कळत नाहीये. तर तुम्ही एकदम योग्य ठिकाणी आलेला आहात, योग्य चॅनलवरती आलेला आहात, योग्य व्हिडिओ पाहत आहात. कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Diveagar, Shriwardhan आणि Harihareshwar या ठिकाणाची Trip प्लॅनिंगची म्हणजे Trip Itinerary सांगणार आहे. म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत बघण्यासाठी. ऑब्व्हियसली 2 दिवसात 3 दिवसात तेवढ्या गोष्टी कव्हर करणं पॉसिबल नसतं, पण तुम्हाला जर सगळ्या गोष्टींची लिस्ट पाहिजे असेल तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा मी इथं पण देतो, सगळी बघून घ्या. आणि जेवढे मेन मेन स्पॉट आहेत, म्हणजे जे 2 नाईट्स 3 डेजमध्ये जे कव्हर होणारे स्पॉट आहेत ना, ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. सो साधारणपणे ना दिवेआगरचं जे मेन डेस्टिनेशन आहे ना, म्हणजे ते पुण्यापासून साधारणपणे 140 किलोमीटर आणि मुंबईपासून साधारणपणे 170 किलोमीटर अंतरावरती आहे. दोन्हीचा मॅप मी तुम्हाला दाखवतो. पुण्यावरून जाणार असाल तर तुम्ही हा रूट फॉलो करू शकता आणि मुंबईवरून जाणार असाल तर तुम्ही हा रूट फॉलो करू शकता. सो तुम्ही साधारणपणे सकाळी जरी इकडून निघालात ना तरी दुपारपर्यंत म्हणजे 12-1 वाजेपर्यंत तुम्ही साधारणपणे दिवेआगरमध्ये पोहोचाल. मग त्यानंतर तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये चेक इन करा. म्हणजे तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला भरपूर सारे हॉटेल मिळतील, पण मी तुम्हाला जे हॉटेल सजेस्ट करणार आहे ना ते आहे मैत्रेय Beach रिसॉर्ट, जिथं आम्ही राहिलो होतो ते. म्हणजे तिथलं तो स्टे खूप चांगला आहे, रूम्स वगैरे खूप छान आहेत. म्हणजे तुम्ही जर आपली ती प्लेलिस्ट पाहिली नसेल तर ती प्लेलिस्ट पण पहा, ती पण मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. जी माझी पूर्ण मी Trip केली होती ना, त्या पूर्ण Tripचे मी 3 व्हिडिओज बनवले होते आणि त्यानुसारच मी तुम्हाला आत्ता Itinerary पण सांगणार आहे. सो ते हॉटेल पण खूप छान आहे, म्हणजे तुम्ही ते प्रेफर नक्कीच करू शकता, कारण की त्यांचं इन हाऊस रेस्टॉरंटसुद्धा आहे आणि तिथं जेवणाचे पण तुम्हाला भरपूर सारे चांगले चांगले ऑप्शन्स मिळतील. सो तो हा तुमचा पहिला दिवस, म्हणजे तुम्ही आता तिथं पोहोचलात, हॉटेलमध्ये चेक इन केलं तर तुम्ही 1-2 तास जरा आराम करा, कारण की दुपारची वेळ आहे, तिकडं उन्हाळा खूप असतो, त्यामुळे दुपारचे प्रत्येक दिवशी आहे ना तुम्हाला दुपारचे हे 2-3 तास आहेत ना तुम्हाला तुमच्या हॉटेलमध्येच राहायचं आहे, हॉटेलमध्येच थांबायचं आहे आणि 4 नंतर जे काय असेल ते तुम्हाला फिरायला जायचं आहे. सो आता तुम्ही 2 तासाचा ब्रेक घेतल्यानंतर तुम्ही संध्याकाळी 4-4:30 वाजता आहे ना तुम्ही जवळच असलेल्या म्हणजे अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती आहे त्या मैत्रेय Beach रिसॉर्टपासून, तुम्ही तिथून वॉकिंग डिस्टन्सवरती Diveagar बीचवरती जाऊ शकता आणि तुम्ही तिथं सुंदर तुमचा एक दोन तासाचा छानपैकी तुम्ही टाइम स्पेंड करू शकता. म्हणजे तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज पण तिथं भरपूर साऱ्या पाहायला मिळतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथला सनसेट खूप चांगला असतो, तो सनसेट नक्की पहा, तो मिस करू नका. त्याच्यानंतर तुम्ही परत रूमवरती या आणि एकतर तुम्हाला म्हणजे तुम्हाला जर जास्त तुम्ही दमला असाल, स्ट्रेस्ड आउट असाल तर तुम्ही तिथंच त्यांचं इन हाऊस रेस्टॉरंट आहे ना, तुम्ही तिथंच जेवण करा. किंवा तुम्हाला नॉनव्हेज म्हणजे चांगल्या प्रकारचं, त्यांच्या इथं पण नॉनव्हेज मिळतं, पण तुम्हाला अजून चांगल्या प्रकारचं नॉनव्हेज खायचं असेल तर तुम्ही समोरच्याच बाजूला राणे बंधूंची खानावळ आहे, तुम्ही तिथं पण जाऊ शकता. सो अशा प्रकारे तुमचा पहिला दिवस इथंच संपतो आणि आता आपण दुसऱ्या दिवसावरती जाऊया, डे 2.
येस मित्रांनो, तुमचा डे 2 लवकर स्टार्ट होणार आहे. सो लवकर उठा, लवकर आवरा आणि सकाळी लवकर आहे ना, म्हणजे साधारणपणे 8-8:30च्या आसपास तुम्ही नाश्ता करून आहे ना, तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता सुवर्ण गणेश मंदिरात. म्हणजे सकाळची सुरुवात कशी गणपती बाप्पाच्या दर्शनाने झाली ना की दिवस खूप चांगला जातो. त्यामुळे सकाळ सकाळ लवकर उठून तुम्ही पहिले सुवर्ण गणेश मंदिरात जा. त्याच्यानंतर तुम्ही बीचच्या जवळच असलेलं एक रूपनारायणाचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे, ते पण मंदिर तुम्ही नक्की पहा. म्हणजे वास्तुकलेच्या जर एक अद्भुत असा आपण नजारा म्हणू शकतो ना, अशा प्रकारचं एक ते मंदिर आहे. तर त्या मंदिरात पण तुम्ही रूपनारायणाचं दर्शन घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही डिरेक्टली जाऊ शकता हरिहरेश्वरला. Harihareshwar तर तुम्हाला माहितीच आहे, एकदम मोस्ट फेमस प्लेस आहे. तिथं <clears throat> तुम्ही सुंदर पद्धतीने हरिहरेश्वराचं दर्शन घ्या. त्याच्यानंतर जी हरिहरेश्वराची परिक्रमा असती, माझ्या व्हिडिओमध्ये मी ती संपूर्ण दाखवलेली आहे, ती तुम्ही नक्की पाहू शकता. सो हरिहरेश्वराची जी परिक्रमा असते ना ती पण तुम्ही पाहू शकता. कारण की मागे जे खाली उतरून जायचा एक रस्ता आहे ना, तिथं म्हणजे इथं मी फोटो दाखवेन, तिथं तुम्हाला आहे ना खूप सुंदर 101 असे तुम्हाला नजारे पाहायला मिळतात. म्हणजे ज्या खडकांमधनं समुद्राचं पाणी जे उसळतं ना, तो एक नजारा काही औरच असतो. तर तिथं तुम्ही थोडा टाइम स्पेंड करू शकता. ते झाल्यानंतर साधारणपणे दुपारी जेवणाची वेळ आहे, ती लंच तुम्ही दुपारचा आहे ना ते तुम्ही अशोकवन हॉटेलमध्ये करू शकता. म्हणजे अशोकवन नावाचं एक असं घरगुती टाईप असं रेस्टॉरंट, हॉटेल नाही म्हणू शकत आपण, एक खानावळ आहे छोटीशी, पण खूप सुंदर आहे. घरगुती पद्धतीचं, कोकणी पद्धतीचं तुम्हाला सुंदर असं जेवण तिथं मिळतं. तिथं तुम्ही जेवण करून तिथंच तुम्ही थोड्या वेळ तुम्ही तिथं आराम करू शकता, बसू शकता, कारण की तिथं बसण्याची वगैरे सुंदर अशी व्यवस्था आहे. एकदम असे छान त्यांनी बाग वगैरे केलेली आहे, तिथं तुम्ही बसू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळी येत ना, म्हणजे साधारणपणे दुपारी 3 किंवा 4 नंतर तुम्ही थेट डिरेक्टली श्रीवर्धनमध्ये या. श्रीवर्धनमध्ये आल्यानंतर आहे ना तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा भेट द्यायला जा ते बालाजी विश्वनाथ पेशवे यांच्या स्मारकाला. कारण की मित्रांनो खूप सुंदर त्यांचं स्मारक तिथं बांधलेलं आहे. म्हणजे Shriwardhan नगरपंचायतने ना खूप सुंदर असं ते काम केलेलं आहे. पण अलीकडच्या काळात तिकडं बऱ्यापैकी दुर्लक्ष झालंय असं मला वाटलं. कारण की माझ्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल ना तर तिथली म्हणजे काय व्यवस्था अशी फार चांगली आहे असं मला वाटलं नाही. म्हणजे मी आता जास्त काही गोष्टी सांगत नाही, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पण बघू शकता. म्हणजे तिथली स्वच्छता म्हणा किंवा त्यांच्या त्या स्मारकाला घातलेला हार म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी मला म्हणजे ते खूप वाईट वाटलं ते बघून. तर हे पण एक बघण्यासारखं चांगलं ठिकाण आहे, तिथं पण तुम्ही जाऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळी येत ना, संध्याकाळी तुम्ही श्रीवर्धनच्या बीचला या. The most famous असा श्रीवर्धनचा Beach, खूप सुंदर Beach आहे, खूप मोठा Beach आहे. आणि तुम्ही तिथं संध्याकाळचा तुम्ही टाइम खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने तुम्ही तिथं तुमची संध्याकाळ, तुमची इव्हिनिंग घालवू शकता. आणि तिथं तुम्हाला खाण्यापिण्याचे पण भरपूर ऑप्शन्स आहेत, म्हणजे भेळ, पाणीपुरी म्हणजे चॅट कॉर्नर्स पण सगळे मिळतील तुम्हाला. त्यानंतर चहा, वडापाव वगैरे अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं मिळतील. त्यामुळे तुम्ही तिथं बसून एक चांगला टाइम स्पेंड करू शकता. आणि तिथं आहे ना त्यांनी बसण्यासाठी भरपूर अशी चांगली व्यवस्था केलेली आहे. म्हणजे सुंदर असे त्यांनी तिथं बाकं वगैरे बनवलेले आहेत, बसण्यासाठी सुंदर व्यवस्था केलेली आहे. थोडंसं तुम्ही लेट इव्हिनिंगपर्यंत तुम्ही तिथं थांबणार असाल ना तर सुंदर अशी तुम्हाला तिथं अशी लाइटिंग वगैरे पण पाहायला मिळते. खूप चांगली विद्युत रोषणाई आपल्याला तिथं केलेली दिसते. So that's the plus second day. मग सेकंड डेला तुम्ही परत रिटर्न तुमच्या हॉटेलवरती जाऊन आहे ना तुम्ही सुंदर अशा <clears throat> Bapat खानावळ, सुहास बापट यांची खानावळ आहे ना ती खूप प्रसिद्ध आहे. तिथं तुम्ही रात्रीचं जेवण करा. पण तुम्हाला नॉनव्हेज पाहिजे असेल तर तुम्ही पुन्हा राणे बंधूंचं जे खानावळ आहे तिथं जाऊ शकता, किंवा तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये जिथं स्टे केला तिथं पण तुम्ही जेवण करू शकता. असे तुम्हाला 2-3 ऑप्शन्स आहेत. सो या सगळ्या गोष्टींनी तुमचा डे 2 इथंच संपत आहे. येस मित्रांनो, सो तुमचा डे 3 आता स्टार्ट होतोय. डे 3ला तुम्ही सकाळी पुन्हा लवकर उठा. मग तुम्हाला एकतर तुम्ही चेकआउट करू शकता हॉटेलमधनं आणि तुम्ही रिटर्न जर्नी तुमची चालू करू शकता, किंवा तुमच्याकडे अजून स्पेअर टाईम असेल तर तुम्हाला अजून 2-3 ऑप्शन आहेत ते सांगून ठेवतो. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही RV बीचवरती जाऊ शकता. म्हणजे त्या Diveagar आणि श्रीवर्धनच्या रस्त्यावरतीच हा Beach आहे, खूप सुंदर Beach आहे. तिथं पण तुम्ही थांबून थोडा टाइम स्पेंड करू शकता. त्याच्यानंतर उत्तरेश्वराचं एक टेम्पल आहे दिवेआगारमध्ये, ते पण तुम्ही पाहू शकता, ते पण चांगलं आहे. किंवा तुम्ही टुवर्ड्स थोडंसं वरच्या बाजूला गेलात ना, म्हणजे मुरुड जंजिराच्या त्या साईडला, तर तुम्ही मुरुड जंजिरा हा किल्ला देखील एक्सप्लोर करू शकता. मुरुडच्या आसपासचे पण 1-2 स्पॉट आहेत चांगले, ते पण तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर जर तुम्ही अजून तिथं आजूबाजूला जर अजून फिरणार असाल तर तुम्हाला भरपूर सारे स्पॉट्स आहेत. मग त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही तुमची रिटर्न जर्नी चालू करू शकता टुवर्ड्स मुंबई किंवा टुवर्ड्स पुणे असेल तर इकडे. आणि जर तुमच्याकडे स्पेअर टाईम असेल तर तुम्हाला पुण्यावरून येता येता, म्हणजे तुम्ही जर माणगाव मार्गे येत असाल तर काही तुम्हाला ऑप्शन नाही आहे. पण जर तुम्ही अजून ह्या बाजूला थोडंसं महाड साईडला आलात तर तुम्हाला महाड साईडला रायगडसुद्धा पाहू शकता तुम्ही. रायगड पण सुंदर आहे, म्हणजे ऑब्व्हियसली रायगडबद्दल काय सांगायची गरजच नाही आहे. तर असे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत तुम्हाला. आणि या तिन्ही ठिकाणी म्हणजे Shriwardhan, Harihareshwar आणि Diveagar या तिन्ही ठिकाणी अजून कुठल्या कुठल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे खूप सारे मंदिरं आहेत, खूप सारे जुने जुने आपल्याला जुन्या प्रकारचे असे वास्तुशिल्प पाहायला मिळतात, मंदिरे पाहायला मिळतात, किंवा अजून कुठले कुठले चांगले हॉटेल्स आहेत जेवणासाठीचे वगैरे. त्या सगळ्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ती पण तुम्ही बघून घ्या. म्हणजे मी जे सांगितलं ना ते तुम्ही 2 नाईट्स 3 डेजचा प्लॅन तर करू शकता, प्लस तुम्ही ॲडिशनल तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही ह्या देखील गोष्टी करू शकता. सो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला ही Itinerary पण कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही जर मैत्रेय Beach रिसॉर्ट जे मी तुम्हाला रेकमेंड केलं होतं ना, जर तुम्ही तिथं जाणार असाल तर तिथं माझं नाव नक्की सांगा, ते मला ओळखतात. तर तो एक म्हणजे त्या गोष्टीचा पण तुम्हाला मे बी काहीतरी फायदा होऊ शकतो. So that's it for the video. मला नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट्स देखील तुमच्या म्हणजे चांगल्या पॉझिटिव्ह असतील अशी मी अपेक्षा करतो. आणि जे दापोलीच्या व्हिडिओला तुम्ही प्रेम दाखवलं होतं तेच प्रेम ह्या व्हिडिओला देखील दाखवा. आणि आपले शॉर्ट्स कंटिन्यू पडत आहेत ते पाहत राहा, शॉर्ट व्हिडिओज. त्याच्यानंतर आपले व्लॉग पण आता थोडे जरा लेट होते पण ते रेग्युलर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सो तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या प्रत्येक व्हिडिओला तुमचा एक लाईक तरी पाहिजेच ॲटलिस्ट. आणि तुमच्या मित्रांमध्ये, फॅमिलीजमध्ये, तुमच्या अजून कुठल्या ऑफिसच्या फ्रेंड्समध्ये, बाहेरच्या शाळेतल्या फ्रेंड्स, म्हणजे सगळ्या ग्रुपवरती आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. म्हणजे मला एकच म्हणायचं आहे, मला जर तुम्ही तुमचा मित्र समजत असाल किंवा आपलं जे काही रिलेशन असेल ते, तर मी जर ग्रो व्हावं, मी जर पुढं जावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला लाईक करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे, तुम्हाला मित्रांमध्ये तुम्हाला पाठवायचं आहे. म्हणजे आपण म्हणजे मी सक्सेस होणार आहे असं मी म्हणत नाही, आपलं चॅनल ग्रो होईल, आपण सगळे मिळून एकत्र सक्सेस होऊ, पुढे जाऊयात. आणि अजून जे आपल्या महाराष्ट्राचं सौंदर्य आहे, आपल्या पुढे जाऊन कदाचित आपलं जे भारताचं सौंदर्य आहे ते आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि प्रत्येक व्हिडिओची संपूर्ण माहिती, इतिहास ह्या गोष्टी जर आपण सांगतो. So that's it for the video. Thank you guys, take care, bye bye. I am Shree signing off.